कधी विचार केला आहे का की एका साध्या कागदपत्रात किती मोठी ताकद असू शकते? खरं तर कधीकधी एक साधं डॉक्युमेंट सामाजिक बदलाची एक मोठी धोरणात्मक योजना उघडू करू शकतं. आज आपण अशाच एका कागदपत्रातून एक जबरदस्त आराखडा समजून घेणार आहोत. आता हे वाक्य बघा, थेट प्रणालींना आकार देणे, धोरणांवर प्रभाव टाकणे आणि शिकण्याचे परिणाम सुधारणे. हे ऐकायला किती मोठा वाटतं नाही का? आणि गंमत म्हणजे हे फक्त एक वाक्य नाहीये, तर एका मोठ्या ध्येयाची घोषणा आहे. आणि ती पण कुठून आलीये, तर एका नोकरीच्या जाहिरातीतून. यावरूनच लक्षात येतं की या कामामागे किती मोठी महत्वाकांक्षा आहे. पण मग खरा प्रश्न हा उरतो की लाखो मुलांसाठी हे प्रत्यक्षात कसं करायचं? एवढ्या मोठ्या प्रमाणावर बदल घडवून आणणं शक्य तरी आहे का? चला तर या प्रश्नाचं उत्तर आपण त्याच डॉक्युमेंटमध्ये शोधूया. बघूया की याच्यात काय धोरण लपलेलं आहे. तर आपण रॉकेट लर्निंगच्या एका नोकरीच्या जाहिरातीचं विश्लेषण करणार आहोत. पद आहे सिनियर प्रोग्राम मॅनेजर. यातून आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की एका मोठ्या मिशनसाठी योग्य व्यक्तीची निवड किती विचारपूर्वक आणि किती धोरणात्मक पद्धतीने केली जाते. ओके, तर सुरुवात करूया पहिल्या भागापासून. सगळ्यात आधी हे मिशन नक्की आहे तरी काय? या भूमिकेचे मुख्य उद्दिष्टे काय आहेत आणि यातून नेमकं काय साध्य करायचं आहे? चला हे समजून घेऊया. या मिशनचे चार मुख्य स्तंभ आहेत. एक, मजबूत करणे, म्हणजे जे काम चालू आहे त्याला अजून पक्कं करणं. दुसरं, विस्तार करणे, म्हणजे जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोचणं. आणि तिसरं आणि चौथं, आकार देणे आणि प्रभाव टाकणे. याचा अर्थ आहे थेट सरकारी प्रणाली आणि धोरणांमध्ये सकारात्मक बदल घडवून आणणे. म्हणजे हे काम किती खोलवरचं आहे बघा. आणि हे सगळं काही हजार मुलांसाठी नाहीये, तर लाखो मुलांसाठी करायचंय. हा आकडाच इतका मोठा आहे की त्यातून या कामाचं महत्त्व आणि त्यातली आव्हानं दोन्ही स्पष्ट होतात, बरोबर? एवढ्या मोठ्या स्तरावर काम करायचं म्हणजे एक जबरदस्त ठोस रणनीती तर हवीच. बरं मग एवढं मोठं ध्येय आहे, पण ते साध्य कोण करणार? आता आपण त्या व्यक्तीबद्दल बोलूया जी हे मिशन प्रत्यक्षात जमिनीवर उतरवेल. म्हणजे आदर्श उमेदवाराचं प्रोफाईल काय असेल, त्यांच्यात कोणते गुण असायला हवेत? चला बघूया. इथे जरा लक्ष द्या, या फक्त अशाच काही रिक्वायरमेंट नाहीत, नाही, या प्रत्येक गरजेमागे एक ठोस धोरणात्मक कारण आहे. बघा, सहा सात वर्षांचा अनुभव कशासाठी? तर गुंतागुंतीच्या प्रकल्पांचं नेतृत्व करण्यासाठी. मराठी भाषेवर प्रभुत्व का हवं? कारण तरच स्थानिक लोकांशी आणि अधिकाऱ्यांशी एक खरं नातं तयार होईल, प्रभाव टाकता येईल. आणि प्रवास तो तर जमिनीवरची खरी परिस्थिती काय आहे हे समजून घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि हो, जेव्हा आपण मराठी भाषेवर प्रभुत्व म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ फक्त बोलता येणं इतकाच नाहीये. नाही, याचा खरा अर्थ आहे स्थानिक संस्कृती समजून घेणं, लोकांचा विश्वास जिंकणं आणि महत्त्वाच्या धोरणात्मक चर्चांमध्ये आपलं मत प्रभावीपणे मांडता येणं. ही खरं तर एक धोरणात्मक संपत्तीच आहे. ह्या जाहिरातीत एक छोटंसं वाक्य आहे, पण ते खूप महत्त्वाचं आहे. महिला उमेदवारांना अर्ज करण्यास प्रोत्साहित केलं जातं. सामाजिक विकास क्षेत्रात आणि त्यातही मुलांच्या शिक्षणासारख्या विषयात वेगवेगळे दृष्टिकोन आणि नेतृत्वाला संधी देणं किती गरजेचं आहे हेच यातून दिसतं.
चला, आता आपण बघूया की हे मिशन नक्की कुठे राबवलं जाणार आहे, म्हणजेच कार्यक्षेत्र काय आहे. या कामासाठी खास करून महाराष्ट्रातील विदर्भ ह्या भागाची निवड का केली गेली असावी, हे समजून घेणं इंटरेस्टिंग आहे.
हे बघा, इथे आपल्याला धोरणाचा एक खूप महत्त्वाचा भाग दिसतोय. एका बाजूला आहे एक मोठं विजन, संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो मुलांचं भलं करायचं, आणि दुसऱ्या बाजूला आहे जमिनीवरचा वास्तव, विदर्भ क्षेत्रातील विशिष्ट आव्हानं आणि तिथल्या संधी. मोठ्या ध्येयाला ह्या स्थानिक वास्तवाची जोड दिली तरच यश मिळू शकतं. आणि हा चार्ट तर सगळंच स्पष्ट करतो. कामातला जवळपास साठ टक्के वेळ हा प्रत्यक्ष विदर्भात फिरण्यात जाणार आहे. म्हणजे काय, तर हे काम काही ऑफिसमध्ये बसून फक्त कागदावर करायचं नाहीये, तर लोकांना भेटून, त्यांच्यात मिसळून, त्यांच्या समस्या समजून घेऊन करायचंय. अगदी ग्राउंड लेवलचं काम आहे.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण मिशन काय आहे ते समजून घेतलं, त्यासाठी कशी व्यक्ती हवी आहे ते पाहिलं आणि कार्यक्षेत्र कोणतं आहे तेही बघितलं. आता वळूया शेवटच्या भागाकडे, म्हणजे या मिशनमध्ये सामील होण्यासाठी प्रत्यक्ष काय करायचं आहे.
अर्ज करण्याची प्रोसेस तर अगदी सरळ आणि सोपी आहे. आपला रेझ्युमे तयार करायचा, सध्याचा आणि अपेक्षित पगार आणि नोटीस पिरियड नमूद करायचा, ईमेलचा विषय लिहायचा आणि पाठवून द्यायचा. म्हणजे जर कोणाला वाटत असेल की ते या भूमिकेसाठी अगदी योग्य आहेत, तर ह्या चार सोप्या पायऱ्या फॉलो करून या मिशनचा भाग बनण्यासाठी पहिलं पाऊल उचलता येईल. आणि लक्षात घ्या, ही फक्त एक नोकरी नाही आहे, तर एका मोठ्या बदलाचा भाग होण्याची ही एक संधी आहे.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. फक्त या भूमिकेसाठीच नाही, तर कुठलाही मोठा सामाजिक बदल घडवून आणण्यासाठी एखाद्या व्यक्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा गुण कोणता असायला हवा? काय वाटतं? यावर नक्की विचार करा.